नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. सकल मराठा समाजाच्या वतीने बावि येथून वाशी तहसील कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. साठ ते सत्तर ट्रॅक्टर रॅली तहसील कार्यालयावर नेण्यात आली. सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठबळ देण्यासाठी वाशी शहरात येणाऱ्या सकल मराठा समाजाच्या मुलांचे स्वागत करताना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष नागजी बाप्पू नायकवाडी, शहर प्रमुख सतीसाबा शेरकर, संग्राम नाना बनसोडे, खंडूमामा पिसाळ, विलास कवडे मेजर तसेच सर्व सकल मराठा समाजातील मराठा बांधवांचे स्वागत करण्यात आले. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
कुठून आलात तुम्ही?
बावी.
काय प्रोग्राम काय? मनोज जरांगे दादाचा फोटो लावलाय.
त्यांच्या अ, मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांना एक मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचं पाठिंबा देण्यासाठी आम्ही चालू तशी.
म्हणजे ट्रॅक्टर रॅली आहे का?
हा, ट्रॅक्टर रॅली.
आता इथून कुठे जाणार आहे तुम्ही?
आता इथून वाशी तशी.
किती ट्रॅक्टर रॅलीचा हे आहे ताप आहे?
एक सा साठ साठच्या जवळपास आहे, पंचावन्न साठ ट्रॅक्टर आहे.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ए बसा पटकन.
Public city news.